बोथली येथे गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. महिला बाल गणेश उत्सव मंडळ बोथलीने या उत्सवाचे आयोजन केले आहे. या निमित्ताने महिलांच्या महिला मंडळाने विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहेत. महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी व संस्कारासाठी याचे आयोजन केल्याचे आयोजकांनी यावेळेस स्पष्ट केले.
माझं नाव चैताली विष्णू शेबे. आमच्या म गणपती गणेश मंडळाचं नाव आहे महिला बाल गणेश मंडळ. आमच्या याला तीन वर्ष झाले आहेत. आता आम्ही विविध खेळ व कार्यक्रम, आरोग्याविषयी माहिती, सगळे कार्यक्रम आम्ही आमच्या गणेशोत्सव मंडळामध्ये आयोजित करतो आणि कार्यक्रमाला प्रोत्साहन आम देतो.